Ce buddhā, ahaṃ vandāmi sabbadā. Ye ca dhammā atītā ca, ye ca dhammā anāgatā, paccuppannā ce dhammā, ahaṃ vandāmi sabbadā. Ye ca saṅghā atītā ca, ye ca saṅghā anāgatā, paccuppannā ce saṅghā, ahaṃ vandāmi sabbadā. Shakyamuni Tathagata भगवान बुद्ध, सतधम्म सत्संघ, नमो रत्नत्रयस्स, महामानव विश्वभूषण बोधिसत्व, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पंचांग प्रणाम. आजच्या मंगलदिनी भगवान तथागतांच्या जयंतीनिमित्ताने अंतरवेलीमध्ये भगवान बुद्ध आणि बाबासाहेबांच्या रूपाची प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. त्या प्रसंगी पूजनीय भिक्षू संघ उपस्थित आहे आणि भिक्षू संघाचे उपाध्याय भंते सुमेध बोधी आणि the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे महाराष्ट्राचे सचिव आदरणीय अनेकराव गांगुर्डे, तसंच मालेगाव डिव्हिजन सरचिटणीस डिव्हिजनचे सरचिटणीस सतीश गांगुर्डे, तसेच त्यांचे सर्व पदाधिकारी आलेले आहे, त्यांचं स्वागत आहे. निफाड तालुक्याचे शरद गांगुर्डे हे देखील उपस्थित आहे. त्यांचे सर्व कार्यकर्ते, बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक उपस्थित आहे आणि सर्वांना आजच्या मंगलप्रसंगी अंतरवेली गावामधून शुभेच्छा आणि मंगलकामना आहे. भगवान महेंद्र गायकवाड सर देखील या झालेले आहेत, त्यांचंही स्वागत आहे. शेख मास्तर सुद्धा उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत केलेलं आहे. प्रबोधन करतात जनतेचं, त्यांचं अभिनंदन आहे. माता आणि भगिनींनो, बांधवांनो, भगवान सम्यक संबुद्धाच्या आजचा जन्मदिवस आहे, वैशाखी पौर्णिमा, ज्ञानप्राप्तीचा दिवस आहे वैशाखी पौर्णिमा.
आणि महापरिनिर्वाणाचा दिवस आहे वैशाखी पौर्णिमा. म्हणून वैशाखी पौर्णिमेला साऱ्या जगामध्ये अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. पवित्र पावन त्रिविध पावन अशी वैशाखी पौर्णिमा आहे आणि या वैशाखी पौर्णिमेला संपूर्ण जगामध्ये हा सोहळा चालू आहे, सुरू आहे. मालेगाव शहरामध्ये श्रामणेर शिबिर देखील चालू आहे. या कार्यक्रमासाठी आपण फार मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहात. आपले सर्वांचे मनपूर्वक संघाच्या वतीने अभिनंदन करतो. विहाराच्या प्रांगणामध्ये स्वच्छता टापटीप अशी दिसत आहे. ही स्वच्छता बुद्ध विहाराच्या प्रांगणामध्ये इथून पुढे सतत राहील. महिला भगिनींनी असं म्हणता कामा नये की ती महिला जाईल, ही महिला जाईल आणि साफसफाई करून येईल. नाही, आपलं स्वतःचं, आपल्या कुटुंबाची जबाबदारी आहे. आपलं घर साफसफाई होते, आपल्या घरामध्ये अगरबत्ती मेणबत्ती लागते, तसंच विहारामध्ये सुद्धा प्रत्येक दिवशी सायंकाळी किंवा सकाळी येऊन अगरबत्ती मेणबत्ती लावली पाहिजे आणि साफसफाई झाली पाहिजे. विहाराच्या प्रांगणामध्ये कुणीही गुटखे किंवा बिडी सिगारेट ओढता कामा नये, खाता कामा नये, दारू पिऊन प्रांगणामध्ये यायचं नाही. अशा तऱ्हेने या विहाराचं पावित्र्य आणि मांगल्य तुमच्या सर्वांच्या हातामध्ये, तुम्ही ते पाळायचं आहे. विहार कशासाठी आलेला आहे? तर भगवान बुद्धाचं विहार ही बौद्धांची धार्मिक शाळा आहे. या शाळेमध्ये धार्मिक प्रशिक्षण मिळते आणि या प्रशिक्षणासाठी विहाराची आवश्यकता भासते. आणि म्हणून आपण विहार निर्माण केलेला आहे आणि त्यामध्ये बुद्धरूप प्रतिष्ठित झालेलं आहे. बुद्धाच्या शाळेमध्ये बौद्ध परंपरेप्रमाणे चाली रीती रूढी परंपरा ज्या असतात त्याचं धार्मिक प्रशिक्षण मिळत असते. बौद्धाचार्य जे आहेत ते आपल्याला धार्मिक प्रशिक्षण देण्यासाठी भारतीय बौद्ध महासभेने निर्माण केलेले आहे. त्यांनी या ठिकाणी येऊन गावातील प्रत्येक घराघरातील स्त्रियांना, पुरुषांना दर आठवड्याला रविवारच्या दिवशी सकाळी एकत्र करून पूजा वंदना ग्रहण करायची आहे, प्रवचन द्यायचं आहे. अशा तऱ्हेने बौद्धाचार्याने देखील आपलं काम या ठिकाणी सुरू करायचं आहे. मग माता आणि भगिनींनो, बांधवांनो, ज्या अर्थी भगवान बुद्धाचं रूप आपल्या गावामध्ये आहे, त्या अर्थी गावामध्ये असणारे कलह, गावामध्ये असणारी अशांती दूर होते, शांती प्रस्थापित होते, कलह दूर होत असतात आणि